भीमराव बनसोड आणि मी आले औरंगाबादवरून. माझा विषय आहे आजच्या शिक्षणाची वाईट अवस्था. शिक्षण घेतल्याने व्यक्ती शहाणे व हुशार व समजदार होतात असे म्हणत होते. आता याला अपवाद आहे बरं का. आताच एका मुलीने सुंदर असं भाषण केलेलं आहे, त्याला अपवाद आहे. पण अशा गोष्टी, अशा व्यक्ती, अशा मुली अगदी बोटावर मोजण्या इतपत असतात. तर शाळेत गेले की लिहिता वाचता येतेच नव्हे, ते यायलाच पाहिजे. पूर्वीचे लोक म्हणायचे, वाचता नाही आले की शाळेत जातो की जनावरे गुरे चारायला जातो, शाळेत जाऊनही तुला वाचता कसे येत नाही, असे खोचक प्रश्न विचारायचे. वाचता नसेल येत तर चल माझ्याबरोबर निंदा खुरपायला, तुला शाळेत पाठवूनही काही उपयोग नाही. एवढेच नव्हे तर शिक्षकांना पण गुरुजी याला चांगलं लिहायला वाचवायला शिकवा बरं का, असे पालक त्यांना म्हणायचे. नाही आलं तर चांगलं त्याला छडीनं मारा, वाचता नाही आलं वाचता त्याला यायलाच पाहिजे. दमाई म्हणत होती की छडी लागे छमछम आणि विद्या येई घमघम. आता तर सर्वीकडे शिक्षणासंबंधी उदासीनता दिसून येते. सरकारने नियमच काढला की विद्यार्थ्यांना मारायचे नाही, एवढंच काय छडी हातात घ्यायचीच नाही. मग काय, विद्यार्थ्यांना तर तेच पाहिजे. पहिली ते आठवीपर्यंत त्यांना पास करायचे, नववी दहावी कसे तरी पास होतोच, अकरावीचा तर प्रश्नच नाही, नंतर बारावीला मस्तपैकी तो होतो नापास. आता या काही विद्यार्थी आपल्याकडे, काही विद्यार्थी अपवाद आहेत बरं का, कारण आता आपण दहावीला बारावीला ज्यांना जास्त मार्क मिळाले त्यांचा आपण याला सत्कार केलेलाच आहे. नंतर जे मुलांना शाश्वत नसते की आपण पास होऊ शकत नाही, नंतर ते जातात ग्रामीण भागामध्ये प्रवेश घेण्यासाठी, कारण तेथे हमखास पास होतेच. नंतर बारावी जेमतेम पास झाला तर पुढे काय, त्याला कोणत्याही विषयाचे बऱ्यापैकी ज्ञान अवगत होत नाही. शेवटी तो नाईलाजाने शिक्षण बंद करतो आणि मिळेल ते काम करतो व कसं तरी जेमतेम जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने त्याचे वय होत जाते, वय वाढत जाते, लग्नाचे वय होते, पण मुलीच मिळत नाही. कारण मुलीला तर नोकरीवाला मुलगा पाहिजे, ते पण सरकारी नोकरीवाला. आणि आता सरकारने तर नोकरी देणं बंदच केलेलं आहे. मग येते त्याच्यामध्ये नैराश्य. शेती काम करावं तर शेती पिकत नाही आणि कधी पाऊस जास्त येतो तर पीक वाहून जाते, कमी येतो तर पीक करपून जाते. सावकाराकडून खेड्यातील लोक कर्ज घेतात देळीने शेतीसाठी, पण उत्पन्न होत नसल्यामुळे ते पैसे ते परत करू शकत नाही. इकडे चक्रवाढ पद्धतीने व्याजदर मात्र सतत वाढत जाते. आता तर शिक्षणापेक्षा धार्मिक पगडाच मुलांच्या मनावर जास्त बिंबवलेला दिसतो. मुले शाळेत जाण्याऐवजी तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेतात, हातात अगरबत्ती घेतात आणि मंदिरात जाताना दिसतात. सरकारी शाळा तर बऱ्याचशा बंद झालेल्या आहेत. ज्या आहेत त्या खाजगी शाळा आहेत आणि त्या फक्त फक्त श्रीमंताच्याच किंवा मध्यमवर्गीय मुला मुलींसाठीच तिथे शिक्षण होऊ शकते. गरिबांना तर या शाळा त्यांच्या आवाक्याबाहेरच्याच आहेत. त्यापेक्षा जे मिळेल ते काम करतात आणि जगतात. नंतर हेच तरुण मुले वेगवेगळ्या नशेच्या आहारी जातात. त्यांच्या शरीराला या नशेची सवय लागते आणि त्याशिवाय ते या नशेशिवाय जगू शकत नाही. आई वडील शेतात कामं करतात व त्यांना पोसतात. ज्यांचे लग्न झाले आहे त्यांच्या पत्नी धुणं भांड्याचे कामं करतात. डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे की मंदिरे बांधण्यापेक्षा शाळा बांधा, कॉलेज बांधा, वाचनालय बांधा, मुले शिकतील व वाचतील सुद्धा. मंदिरे बांधून भिकाऱ्याचेच प्रमाण आहे त्यापेक्षा वाढणार आहे. शिक्षण, आरोग्य ही सरकारची जबाबदारी आहे. चांगल्या दर्जेदार शिक्षणानेच मुलाची प्रगती होते आणि समाज पुढे जातो, नंतर देशाची प्रगती होते. सरकार आता कोणती जबाबदारी घ्यायला तयार नाही. जे काही कामे करतात ते समोर निवडणुका ठेवूनच केली जाते. शिक्षकांचे पेन्शन बंद केले. तरुण पोरांना हाताला काम नाही. कामे मिळाले, पैसे मिळाले ते कष्टाचा, तर त्यांच्या मनात वाईट विचार येऊ शकत नाही. त्यांचा संसार ते व्यवस्थित चालवू शकतात. सरकारने गरिबांनी शिक्षण घेऊच नये, फक्त त्यांनी दुसऱ्यांची उष्टीच काढत बसायची अशी पद्धतशीर व्यवस्था आता निर्माण करून ठेवलेली आहे. सरकार 2 रुपये किलो तांदूळ देते आणि घरकुल बांधायला थोडे थोडे पैसे देते. पण त्यांच्या मुलांचे काय, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे काय, त्यांच्या मुलांच्या पुढच्या भविष्याचे काय? आपलं तर झालं, पण त्यांच्या मुलांचे काय? महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फार पूर्वीपासून शिक्षणाचे महत्त्व ओळखले आणि प्रत्यक्ष कृतीसुद्धा आणले. आधी सावित्रीमाईला त्यांनी शिकविले आणि ज्योतिबाने त्या सावित्रीबाईला शिकविले, नंतर त्या मुलांना शिकवू लागल्या व त्या दोघांनी मिळून भरपूर अशा शाळा काढलेल्या आहेत व दर्जेदार शिक्षण देऊ लागल्या. त्यांनी काढलेल्या शाळेतून शिक्षण घेऊन शेकडो मुला मुलींनी आपले जीवन सुधारले. शिक्षण हेच परिवर्तनाचे मजबूत असे साधन आहे. अशिक्षित व्यक्तींना आपल्या हक्काबद्दल जाणीव नसते, त्यामुळे आपल्या हक्क प्राप्तीसाठी संघर्ष करू शकत नाही. हा जो समाजातील घटक आहे तो असाच राहावा, त्यांच्यात जागृती होऊच नये असा पद्धतशीर प्रयत्न चालू आहे. समाजात ह्या ज्या राजकीय घडामोडी होत आहेत ना, त्याबद्दल जागृत राहणे, स्वतःला सांभाळणे आलेल्या संकटाला धैर्याने सामोरे जाणे हेच आपल्या हातात आहे. आता तर धर्म राजकारणात शिरले आणि राजकारण धर्मात शिरले तर देशाचा विकास होणार तरी कसा? नवीन ज्ञानाने, नवीन तंत्रज्ञानाने देश हा विकसित होत असतो. आपण जर पुष्कळशा वस्तू जपान, चीनकडून आयात करत असतोच, तेच तंत्रज्ञान भारतात आले तर अशा वस्तू आयात करण्याची गरजच पडणार नाही आणि रोजगारसुद्धा उपलब्ध होऊ शकतो. पिढ्याना पिढ्या, पिढ्याना पिढ्या गुलामगिरीच्या जोखडात असलेला समाज, निद्रिस्त झालेला समाज डॉक्टर बाबासाहेबांमुळे, महात्मा ज्योतिबा फुलेमुळे, समाजातील विविध कार्यकर्त्यामुळे थोडाफार जागृत झाला. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे त्यांना त्यांच्या हक्काची जाणीव झाली. त्यांना जर समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचे असेल, त्यांना सामील करून घ्यायचे असेल तर त्यांना थोडीफार सवलत तर द्यावीच लागेल. त्यांना घटनेत तशी तरतूद बाबासाहेबांनी आरक्षण देऊन केलेली आहे. समजा एखादा विद्यार्थी अभ्यासात जर कच्चा असेल, त्याला जर इतराबरोबर आणायचे असेल तर त्याच्याकडे विशेष लक्ष शिक्षकांना द्यावेच लागते, त्याला वेळोवेळी प्रोत्साहन द्यावेच लागते, तरच तो प्रगती करू शकतो. हे बाबासाहेबांनी जाणले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय संविधान. तुम्ही मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते आणि धन्यवाद देते. याच्यानंतर मी जे स्वतः एक पुस्तक लिहिलेलं आहे ते ढवळे सर आणि ढवळे मॅडमला सप्रेम भेट म्हणून देत आहे. मी स्वतः लिहिलेलं आहे पुस्तक हे. माननीय ढवळे सर आणि आदरणीय ढवळेताई.
खूप खूप धन्यवाद रत्नकलाताई. शिक्षणाची वाईट अवस्था कशी झाली हे आपण आपल्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. तसेच त्याप्रमाणे आपण स्वलिखित पुस्तक आदरणीय ढवळे सर आणि ढवळेताईंना समर्पित करत आहात. खूप खूप धन्यवाद, खूप खूप अभिनंदन तुमचे. खरोखरच शिक्षणाची वाईट अवस्था कशी झाली ही त्यांनी आपल्या मनोगतातून सांगितलेलं आहे. परंतु जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या हे मान्य आहे, परंतु आता त्या शाळांना चांगले दिवस यायला काही वेळ लागणार नाही असं म्हटलं जाईल. कारण जिल्हा परिषदेमध्ये यावर्षीपासून CBSE pattern सुरू होणार आहे आणि त्या CBSE पॅटर्नला ज्या गावातील विद्यार्थी हे शहराकडे कॉन्व्हेंटकडे जात आहे त्या पालकांचा कल हा जिल्हा परिषद शाळेमध्ये येण्यासाठी वाढलेला आहे. आणि त्याचं उदाहरण माझी स्वतःची शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये जे जाणारे काही 4-5 विद्यार्थी होते ते कॉन्व्हेंटला जात होते, परंतु आमच्या शाळेमध्ये होणारे जे दैनंदिन उपक्रम आहे आणि आणि आम्ही 15 ऑगस्ट, 26 जानेवारीला जे मुलांचं सांस्कृतिक कार्यक्रम किंवा भाषणं घेतो वेगवेगळ्या भाषेतून, ते एवढे प्रभावित होतात गावकरी की ते त्यांनी आता कॉन्व्हेंटमधून त्यांची मुलं काढून जिल्हा परिषद शाळेला टाकण्याचं त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर या वाईट अवस्थेतून आम्ही चांगल्या अवस्थेकडे जाण्याचा मार्ग आम्ही निवडलेला आहे. असो, यानंतर विमलताई गजभारे. विमलताई गजभारे ह्या जागतिक पर्यावरण या विषयाला घेऊन आपल्यासमोर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी त्यांना विनंती करते.